बनावट दस्तऐवजाचा वापर करून जन्मनोंद काढल्याप्रकरणी चौघांविरुद्ध गुन्हा दाखल. पुसद शहरात काही दिवसांपूर्वी माजी खासदार किरीट सोमय्या याने बेकायदेशीर रहिवासी असणाऱ्या नागरिकांची चौकशी करून कारवाईची मागणी केली होती. या तक्रारीला 6 दिवस होत नाही तोच पुसद शहर पोलीस स्टेशन अंतर्गत चौघांनी बनावट दस्तऐवजाच्या आधारे जन्मनोंद केल्याप्रकरणी शहर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आल्याने एकच खळबळ उडाली. नायब तहसीलदार विवेक गोविंदराव इंगोले यांच्या तक्रारीनुसार 12 डिसेंबर 2024 पूर्वी आरोपी सय्यद अमीन सय्यद इस्माईल, राहणार पार्वतीनगर पुसद, मोहम्मद इम्रान मोहम्मद हारून, राहणार वसंतनगर पुसद, शहनाज परवीन शेख बशीर, राहणार खडसे मैदान पुसद व शेख बशीर शेख महमूद, राहणार खडसे मैदान पुसद यांनी जन्माची नोंद मिळण्याकरिता तहसील कार्यालयात अर्ज सादर केले. मात्र त्यासाठी खोटे व खोडतोड केलेले कागदपत्र सादर करून प्रशासनाची दिशाभूल करून फसवणूक केली आहे. त्यावरून आरोपी सय्यद अमीन सय्यद इस्माईल, मोहम्मद इम्रान मोहम्मद हारून, शहनाज परवीन शेख बशीर, शेख बशीर शेख महमूद यांच्यावर पुसद शहर पोलीस स्टेशनमध्ये दिनांक 23 एप्रिल रोजी गुन्हे दाखल करण्यात आले आहे.